हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V three R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज ना एकोणीस ऑगस्टचाच सेकंड पार्ट आहे रक्षाबंधनचा. म्हणजे कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की माझ्या सासरी आम्ही कसं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. सगळे आलेल्या आत्या, सगळे आत्या आलेल्या, परत आत्यांची मुलं मुली, परत दीर होते माझे सगळे. तर त्याच्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं, सगळे टाईम स्पेंड करत होतो. त्याच्यानंतर पण आम्ही बोललो वगैरे, थोडं गप्पा गोष्टी झाल्या. आणि आत्ता मी निघाले माझ्या माहेरी जायला चौकला, आणि तिथंसुद्धा आम्ही रक्षाबंधन कसं सेलिब्रेट करणार ते सगळं सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझे भाऊसुद्धा सगळे वाट बघतायत, सारखे कॉल येत आहेत त्यांचे, कारण मी एवढ्याला पोहोचते चौकला. पण ह्यावेळेस कसं दीड नंतरचा टाईम होता, शुभ मुहूर्त होता रक्षाबंधनचा, त्याच्यामुळे मला आता इथेच साडेतीन पावणे चार झाले. बघू आता कुठली बस वगैरे भेटते तसं निघते मी आता, कारण मी वीरालाच घेऊन जाणार आहे. विहान इथंच असणार आहे, कारण त्याला ना उद्या परवा सुट्टी नाही आहे आणि त्याला जास्त सुट्ट्या घेतल्या की मग प्रॉब्लेम होतो. वीरा खूप लहान आहे, त्याच्यामुळे तिला नेता येतं. तर चला मी माहेरपर्यंतचा माझा प्रवास आणि तिथं गेल्यानंतर आम्ही काय काय करतो ते सगळं दिवसभराचं तुमच्यासोबत शेअर करते. आणि उद्या पण पनवेलला मी जाणार आहे, तर तेव्हाचं पण मी ब्लॉग नक्कीच शेअर करेन. माझ्या तिकडचे पण भावंड वाट बघतायत आणि सर्वांची मी लाडकी ताई आहे, कारण आमच्या घरात मी सर्वात मोठी आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांना असं झालं मी कधी येते. तर आता खूप फोन येऊन गेलेत, तर चला उशीर करण्यापेक्षा मी निघते आणि जर्नी सगळी शेअर करते तुमच्यासोबत. चला आत्या येते. हां, घरी कधी याल तुम्ही? कधीतरी फेरी होईल काय गणपतीत वगैरे. चला, मला सोडायला येत आहे ना? चला, भावंडांचं प्रेम. चला, ए त्याला नको हे करू, चल वीरा. चला निघालो आता. वीरा तुझी चप्पल, चलो. हो हो चल, आहे तिकडं, चल स्टँडला ठेवले. चला. हो हो, ताईंच्या इथं बॅग ठेवलेल्या, आता घेते मी या सगळ्या. Thank you हा, तुम्ही <laughs> सांभाळले एवढ्या वेळ, कारण घरी गेलेले ना रक्षाबंधन करायला. कशा आहात? आणि स्टँडला बघू शकता किती गर्दी आहे खोपोली पनवेलसाठी, सगळी गर्दी खोपोली आणि पनवेलसाठी. चारची बस अजून नाही आले आता. आणि कधीपासून म्हणजे दोन का अडीच वाजल्यापासून बसेसचा जरा प्रॉब्लेम चालू झाला आहे, त्यामुळे एवढी गर्दी झाली. आणि आज रक्षाबंधन ना, मग जास्त गर्दी. बळ्या का बऱ्या आहेत ना?
आमचे काका आहेत. सो फायनली आम्हाला चार वाजता एस टी भेटली आता. नाही गाडीत नाही आता बदलू शकत विरा, खूप घाईत निघालो आपण. हो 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 आता थोड्या वेळाने गाडी सुरू होईल. थोडी लेट आले, म्हणजे पावणे चारची होती, चार वाजता आले, पण खूप गर्दी होती. नशीब खोपोली आणि पनवेल दोन एस ट्या लागल्या, त्याच्यामुळे भेटली पनवेल एस टी. आणि आता डायरेक्ट जाऊ. हे पण आता जातील, खालती थांबलेत आमच्यासाठी. चला जायचं ना, सीट भेटली तेवढं खूप महत्त्वाचं आहे, कारण तोच टेन्शन आलं सीट भेटेल नाही. निघालो, प्रवास सुरू. माहेरी जायचं असल्यावर जास्त ओढ असते, काही वाटत नाही प्रवासात. आणि वी हो वीरा किती त्रास देते, बापरे भरपूर त्रास देते वीरा. रड लावले खिडकीत बसायचे म्हणून. आणि आमचं हे आणि आमचं हे कार्टून आहे ना, नुसतं सगळं एक एक मिनिटात संपवते वीरा. ना वीरा, ना वीरा. आजींना जाम त्रास दिलाय बिचाऱ्यांना. हा ताकद आहे वीरामध्ये, ताकद. चला पोचू आता, एक एक ते दीड तासामध्ये पोचू आम्ही. आणि चौकला. Okay thank you. तुला असं माहिती मला हे आवडतं नाही, बस बस बस. सो फायनली पोचलो आम्ही चौकला. आणि एवढ्या बॅग्स आहेत ना, ते बसमधनं उतरताना एवढं हैराण झालं मला वीराला घेऊन, कसं बसं कशी तरी उतरली. आणि आता पप्पांची वाट बघते इथे. रिक्षा स्टँड आहे इथला चौकचा. पप्पा आले. आणि एवढ्या पिशव्या घेऊन उतरायचं म्हणजे हैराण. हो चला, आलेत घेऊन गेले. मी नको येऊ का? चालले तिलाच घेऊन ते. पप्पा मी नको येऊ? हा डायरेक्ट पालीला जाऊ काय? जा म्हणा. पोर नातवंडच जास्त आजोबांची लाडकी असतात. पोरी आता झाल्या, गेल्या, दिल्या घरी, सुखी राहा. आम्हाला फक्त नातवंड पाहिजेत. तिची ती नाही बॅग दुसरी आहे, तीच न्यायची. मग मी गेली असती रिटर्न पालीला. नाही ते पाऊस पडतोय ना म्हणून पुढे पुढे चाललेत. आणि छत्री नाही आणले पप्पांनी. पप्पा मला बसमधनं उतरताना जाम हैराण झालं पप्पा. बसमधनं कशी बशी उतरली मी माहिती आहे का, ढकलत ढकलत. त्या बायका एका बाईच्या लागलं असतं डोक्याला. चलो जातो आता घरी. चला वीरा मामाच्या गावाला आलीस? हा वीरा खुश असते मामाकडे आल्यावर. आले आता माहेरी आणि आता काहीतरी ना ओवाळणीमध्ये कसं लागतं ना ताटामध्ये आपल्याला काय नाही ना काही गोड वगैरे ठेवायला, तर ते घेते. हे नेहमीच शॉप आहे, इथलाच घेते पटकन आता. आणि सतत कॉल चालू आहेत भावाचे आणि मम्मीचे. चला बघते आता इथे काहीतरी.
बोला ताई.
स्वीटमध्ये काय आहे?
आपला स्वीटमध्ये ताई पॅकिंग आयटम आहे, रसगुल्ले, गुलाबजामुन, परत सोनपापडी आहे, पेठा आहे आणि हे आपलं सोनपापडी पण हलवा.
ओके. रसगुल्ले कसे आहेत?
रसगुल्ले मोठा पॅक आहे की छोटा पाहिजे तुम्हाला?
मोठा कितीला आहे?
दोन देऊ का तुम्हाला रसगुल्ले?
सिंगलचं सांग कि गुलाबजाम नाही, रसगुल्ले कितीला आहे?
रसगुल्ले
कितीला आहेत ते?
दोनशे पंचवीस आहे, दोनशे वीस देऊन टाक.
दोनशे वीस. दुसरं काय नाही आहे का अजून?
स्वीट आपलं फरसाणचं दुकान तरी पण कसं रक्षा.
इथला मी काही, कारण त्याला काजू कतली पाहिजे. फोन केला तर तो काजू कतली आणा. आता काजू कतली आणायला जाते पटकन. माझं माहेर जाते. वडापाव पण पाहिजेत पप्पांना, समोसे आणि वडापाव आण बोलले मला येताना. घेते सगळं. आवाज देत आहेत कशी आहेस वगैरे, खूप जणांनी विचारलं. आता पटकन घेते काजू कतली. काजू कतली आहे का रे? काजू कतली कशी पाव दे? पाव किलो. ओळखलीस काय? कसं आहेस? पण ओळखला. सगळे चेंज झाले तुम्ही एकदम आता.
तो बऱ्याच दिवसांनी येतो ना, बारा महिने.
<laughs> बारा महिन्यांनी नाही येत मी, दोन तीन महिन्यांनी येते, पण इकडे येणं फार कमी होतं.
दुसरा काय?
बस तेवढंच दे. परत लागलं तर उद्या वगैरे जाताना घ्यायला येईन. हे आमचं नेहमीच स्वीटचं दुकान आहे उजाला, आणि तिथेच मी आले आता हे घ्यायला. पहिले आमचं इथेच कडेला शॉप होता, त्याच्यामुळे हे सगळे ओळखतात मला. पप्पा आता नाही इथं चालवत ना, पहिले होता ना इथेच कडेला भाजीचा. दोनशे वीस ना? इथे झालं माझ्या काजू कतली वगैरे घेतली. आता वडापाव नाही तर समोसे घेते, कारण सोनूचा सारखे कॉल चालू आहेत, ये ये बस झालं, तू भरपूर फिरत बसते इथे. सगळे ओळखीचे. हाय, कसं आहे? मस्त एकदम. आता जाते वडापाव घेते मी, कारण पप्पा बोलतात तिला सांभाळत बसलोय ना तर तू तो एक काम करून ये. मंदार समोसे आहेत हा, कशा आहात काका? घेते घेते घेते. आली आली. थांब, मी पप्पांना कॉल करते किती पाहिजे. हे आमचे काका आहेत, मला बोलतात महिनाभराची सुट्टी काढलीस काय? एवढी सुट्टी माझ्या मिस्टरांनी दिली म्हणजे झालं का आमचं घरातलंच सगळं लगेच हे चालू होईल. हां, thank you. तर सगळे भेटतायत एक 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 आणि ओळखी वगैरे पण सगळ्या आहेत सगळ्यांशी. तर थोडं थोडं सगळं बोलत बोलतच मी चालले मार्केटमधून, कारण एवढी जणं आवाज देतात ना, सगळेच ओळखीचे आहेत आणि बोलतात खूप दिवसांनी बघितले वगैरे. तर म्हटलं नाही, नेहमी येते मी, पण आली की पटकन त्या बाजूनी जाणं होतं. आता घर जरा चेंज केलंय ना आम्ही, त्याच्यामुळे. बघू शकता झालेत समोसे वडापाव वगैरे घेऊन झाले, निघाले आता मी. चला, एवढे ओळखीचे आहेत ना, बापरे, जो तो येता येता आवाज देतोय. आणि रस म्हणून मी रस्त्यात कधी शूट नाही करत, कारण मला थांबत थांबतच दहा ते पंधरा मिनिटं लागतात घरी पोचायला. काका बरे आहात ना?
हा
तुम्ही मगाशी आवाज दिला. हा हा, आली आली. काय मस्त एकदम.
काय ते बाकी कधी आली?
तब्येत वगैरे बरी आहे ना तुमची?
सध्या बरी.
थंड. तुम्ही पालीला येणार होते मध्ये, बोललेले ना, आलेच नाही.
येणार येणार मग कुठे यायला तर पावसाळा चालू झाला. आता येईल.
बाकी व्यवस्थित ना सगळं? बाकी मी जाते, आपली <laughs> ते वगैरे येतात किंवा कशी अशी बसने वगैरे जाते.
जाते कशी काय?
मी सांगेन तुम्हाला कसा रूटने यायचं ते.
नाही, ते मला माहिती, मी काय भाडे मार मी भाडे मारणे नाही का?
पप्पा पप्पा येतील ना? पप्पा कधी? हां,
मी तर पहिले रोज भाडा चार दिवसांना आठ दिवसांना पाली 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 बसतो.
पण या नक्की यावेळेस.
पण ते सांगू का, तू मा ते रिक्षा तू घेऊन जाते ना, तर तू घेऊन रिक्षा नेली का तेव्हा मी येईन कधी जाते.
हो हो हो, चालेल चालेल, मी सांगेन तसं.
आता नको सध्या, रडतो किरकिर आहे, जाम तशी.
हो हो चालेल, मी पप्पांना सांगून ठेवीन तसं. या नक्की हा.
आता अजून एकटा राहता त्याला बारा दिवस पंधरा कधी या.
हा चला येते, एक मिनिट पाया पडते.
जाऊन दे, राहून दे.
चला, येणं नाही होतो घरी, असंच म्हटलं आता आवाज देते जाता आता. चला
तुमच्या घर कुठे? एकटी त्यांच्या तिकडे.
मी तुम्हाला सांगेन तसं. हां चला. हो हो हो. कशी आहे? <laughs> कशी आहेस? मस्त मस्त. मला आठवण आली की मी आपले ते हे बघते खूप.
हे मस्त केलं हं ते.
Thank you thank you. तुम्हाला आवडलं ना?
तिने फोन लावला होता पण मला
आणि आता आपला ग्रुपचा होणार आहे ना माहेरवाशिणींचा, तेव्हा तो तो तर भारीच करू आपण. घे करू, एकदम करू. आमचं चाललंय प्लॅनिंग, म्हणजे बोलणं वगैरे झालंय.
डिसेंबरला
मेघाताई आणि बायडी दिदीचं चाललंय, म्हणजे काहीतरी आपण करू प्लॅनिंग छान. तुम्ही भेटले बाबा, नटून तटून रक्षाबंधन करून आलेलं दिसतंय. चला
आता हे पण बघितलं कोणाच्या प्रोग्रामला जायला प्लेन बनवली.
कोमल, तिचे व्हिडिओ येणार आहेत, येणार आहेत, पण ते कसं तिन्ही लग्नाच्या आधी टाकले पाहिजेत ना, तिच्या घरातलं लग्न आहे, आपण तिचं व्हिडिओ डायरेक्ट व्हायरल नाही करू शकत. आणि तिला कसं तिचा लुक बाकीच्यांना दिसला तर आपण दाखवणार. माझ्या मावशी आहेत दोघी, ही एक छाया मावशी आहे आणि ही विजा मावशी आहे.
ये माझ्याकडं पोरांना घेऊन,
तर त्यांना एवढे ब्लॉग आवडतात ना, मला बोलतात तू भारी हे करतेस, बोलतेस वगैरे हे ते.
पोरांना घेऊन ये.
येणार येणार येणार, हां हो हो.
हा अशी ये मध्ये.
आणि तिकडे सगळे काका वगैरे सगळे, हो पदार्थ आवडतात ना, बस बाकी काय नाही, तेवढंच बस.
चालू तुझे प्रोग्राम असतात, पदार्थ प्रोग्राम आवडतात मग आमचा विषय असतो तो बहिणी बहिणींचा.
हो हो चला चला, वीरा आले, चला बाय बाय. ये पालीला ये नक्की.
ही बघ आली बघ, ये तू ये.
हो येईन येईन, हो हो आल्या.
नाही
चल बाय कर मावशीला.
गेली ती बघ.
काका बरं आहेस ना? पूजा काकी हा येईन उद्या, चल. हो हो. मा बंधू राजा राखी बांधायचं थांबलंय. चला चला सोडा चला.
बस थांब इथं, थांब दोन मिनिटं, आई येते बस.
माझे पप्पा आहे तिथे कामामध्ये बिझी. थांबते मी थोडा वेळ, मम्मी येते आता. इथे येता येतात ना साडेसहा झाले, तर आता थोड्या वेळाने जाऊ आम्ही जरा, मम्मी पण येईल आता. तर आम्ही सगळे आता फ्रेश होऊ, वीरा मी, मम्मी पण आता पनवेलवरनं येणार आहे, तर तिला म्हणेन मग नाश्ता वगैरे घेऊन ठेवलेला आहे, तर खाऊन वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर रक्षाबंधन सेलिब्रेट करू आम्ही, कारण सगळेच वाट बघतायत घरी. पण मम्मीसाठी मी आता शॉपमध्येच थांबते, कारण ती आता पाच मिनिटात येईलच. त्याच्यानंतर कसं आम्हाला ठरवता येईल कसं वगैरे करायचं आहे, काय करायचं, काय न्यायचं आहे का भाजीसाठी वगैरे, सगळं विचारते तिला आणि मग घरी जाऊ आम्ही. कारण कसं ती पण एकटीच सगळं करत असते आणि मामाकडनं वगैरे जाऊन सकाळीच माझ्यासाठी लवकर गेली. मला बोलली तू यायच्या आधी मी येते. आणि आज श्रावणी सोमवाराचं जेवण पण आहे केळीच्या पानावरचं, त्यांचा उपवास आहे, त्याच्यामुळे मग ते सगळं आहे. मग ते थोडंसं तिचं प्रिपरेशन वगैरे सगळंच असणार आहे आता. मग तिला म्हटलं पहिले तू ये, आपण एकत्रच जाऊ घरी. चला येईल ते आता पाच मिनिटात. सोनू बोलतो आलेलीच. श्रावणामुळे दाढी वाढवले काय बाप्पा? हा नाही टेन्शन नाही. हा हे पक्के कॉमेडी करतात आमच्या ह्याच्यात. आता मला बोलतायत जोक मारलेला दाढीवरून. मी फर्स्ट टाइम म्हणजे नेहमी मी नेहमीच असं श्रावणामध्ये पप्पांना बघते, नाही तर पप्पा एकदम क्लीन शेव वगैरे येते, हँडसम हंक आहेत आमचे. आणि त्यांना मध्ये मध्ये असे कॉमेडी करायला जाम आवडते, पण त्यांचं आता सध्या खूप कामामध्ये लक्ष असतो, त्याच्यामुळे नाही वेळ भेटत त्यांना.
तर आणखीन ॲडव्हर्टाईज मध्ये
ॲडव्हर्टाईज करू काय तुमची? मी आलेली आहे, चल खूप लवकर आलीस मम्मा.
सकाळी गेली ती.
हा भारी दिसते बघा साडीमध्ये एकदम मस्त.
सहाशे एम एल थम्सअप आलो, थांबा ना दोन मिनिटं, मी सोडून आहे, मी काय लगेच घरी नाही चाललोय, पहिले उतरवतो आणि मग.
आले मम्मी पण. घेतली भाजी वगैरे सगळं. हा कधी पडलीस तू? जरा सा व्यवस्थित आपल्याला हँडल नाही करतायत सगळ्या गोष्टी मम्मी, हळूहळू.
त्रास होईल ना जास्त, असं नको धावपळ धावपळ करूस. चला मॅडम, वीरा मॅडम घरी
मी बालू बाबा बाबू टाटा केला.
चला चला चला.
अरे कपडे चेंज करून जाईल.
नाही आता रक्षाबंधन आहे ना, हातपाय धु आणि राख्या वगैरे बांधून उद्या आमच्या, मग चेंज कर.
नाही, मला गरमी वाटते.
गरमी वाटते. चला तर चला आता जातो आम्ही घरी आणि फ्रेश होतो जरा. तर सगळ्यांना थँक्यूच बोला तुम्ही, फक्त सगळ्यांना थँक्यूच बोला.
त्याला बोल मला.
आम्हाला पण आम्हाला पण thank you बोला. बहिणाबाई आले, बहिणाबाई. तुझ्या आधी मी आली बघ कल्याणवरून पोहोचेपर्यंत.
गप, मी कधी फोन
वीरा मॅडम आल्या, तिकडं गेल्या आता समोसे वडापाव घेऊन. पार्थकडेच जाते ती खेळायला सारखी. आणि हर्षू मॅडम रांगोळी काढते. भावाची वाट बघतोय आम्ही. आणि मी घेतलेलं वडापाव आणि समोसा खायला.
भुक्कड आहे तू म्हणून.
तुझं सगळं झालं खाऊन आणि मला आणि मला बोलते भुक्कड आहे तू म्हणून.
मग मी पटापट खाते. मी पटापट खाते, एवढा टाइमपास करत नाही खात.
हो ना आम्ही हो ना हो हो I am time खरंच मी टाइमपास करते.
रिअल दाखव युट्यूब मध्ये
काय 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 रिअल दाखवायचं?
कसं आहे, काय चाललंय लाईफ, रिअल दाखवायची, रिअल.
हो तुम्ही दाखवायला गेले तर बाबा वाटत लागेल तुमची सकाळची संध्याकाळ.
हम्म. सकाळची संध्याकाळ होईल.
आम्ही आम्ही जेन्युअन तरी होत जरा.
झाला का? झाला का? हा ठेव, चल बंद कर फोन मोबाईल.
आता हे तर टाकणार. काकी आले आणि पूजा आले, काकाची मुलगी. मला ॲक्च्युली वाटलं तुम्ही सकाळीच येऊन गेले असाल, नंतर दीड नंतर होता ना, त्याच्यामुळे मग आमचं नंतर फोन पण मला करायला भेटला नाही का तुला, म्हणजे असं डिसाईड करायला की आपण प्रॉपर एक टायमिंग हे करू वगैरे.
मी सोनूला फोन करून विचारलं.
तर सोनू शेठ आता आलेत, आवरतोय तो.
सोनू पाला
रक्षाबंधन आहे ना आमचं वीरा,
सोनू पाला
सोनू बाळा
सोनू पाला.
पाला. तर चला आता आम्ही लगेच आता रक्षाबंधन सेलिब्रेट करतो आणि वेट करतोय ना आपण कधी बंधुराजा येतात ते.
मग व्ही I P माणूस आहे.
किती वाजले यार, किती साडेसात वाजून गेले ना, साडेसात.
पावणे आठ व्हायला आले.
आणि मला फोन किती आले माहिती आहे, कधी येते कधी येते, आणि अजून आल्यापासून एक तास झाले वेट करते मी. ए गप हो पावणे आठ.
घे पहिले घे.
तर आता आम्ही सगळे गप्पा मारत बसलोय. आमचा भाऊ आवरणं वगैरे इकडं सुरू आहे आणि आठपर्यंत वगैरे आम्ही आता राखी बांधायला घेऊ. आणि एक मॅडम इकडे बसल्यात कल्याणवाल्या, त्यांचं चालूच आहे की कधी कधी लगेच चला पटापट करून घ्या, कारण यांना रिटर्न जायचंय कल्याणला.
हे घे. मला पण झालं खा एवढा एवढा घ्यायचा. एकच समोसा दे. हे घे. एक बस घे. समोसाच दे मला.
मला बोलतात थांबणार नाही, एवढ्या रात्री जाणार आहे, काय तिला बोलणार.
बस खरंच सांग. आता एवढा खाल्ला तुम्ही रात्री जेवणार नाही.
ठीक आहे चला, आमचं मम्मी वगैरे आता त्यांना खायला वगैरे देते.
जेवणार नाही कशी, जेवायलाच पाहिजे. मी जेवण करून आली आहे.
आणि वीरा मॅडम एवढे त्रास देत आहेत ना, कंटिन्यू चालूच आहे वीराचं. वीरा फक्त ना व्हिडिओमध्ये असं वाटतं की वीरा खूप साधी भोळी आहे, खूप क्यूट क्यूट आहे,
पण तुझं नाक एवढे वाढले.
अच्छा अच्छा, जेवते मी.
आहे ती नो डाऊट, पण ना तेवढी मस्ती पण आहे वीराची.
तुला पाहिजे का वडापाव?
मम्मा सारखीच आहे ती,
जेवढे वाढलेले ते जास्त जास्त होतं ना कापून.
आ, मम्मासारखीच आहे. मी मस्ती पण करते, मी तेवढी शा काय गं काकी बरोबर ना, मस्ती पण तेवढीच करते शांत.
तेवढी ओरडते पण मधी मधी, तेवढीच ओरडते पण मधी मधी. सेम वीराची कॉपी आहे, तेवढी हट्टीपणा पण करते.
तिला तू ब्लॉग मध्ये बघशील ना.
हे पण घे.
अगं मी पहिले दोन तीन वेळेला तर मी आदरली ही विराय. ते म्हटलं चांगलंय.
वीरा ब्लॉग मध्ये वेगळी असते ना, गुणी बाळ, गुणी गुणी.
गुणी गुणी
वीरा काय बोलतात ते, काय ऐकते मी? वीरा ब्लॉग मध्ये वेगळी असते आणि वीरा अशी वेगळी.
तुला पण माहितीये.
ते मला पण माहिती. हो हो मला पण माहिती आहे की मस्ती करते ती. लहान मुल म्हटल्यावर मग काकी मस्ती करणार की नाही?
प्रश्नच नाही.
आम्ही जसे काय गुणी होतो ना, एकदम गुणी गुणी.
एकदम.
मम्मा मम्माचा गुण घेतलाय, मम्माचा गुण घेतलाय, गावभर फिरायचा.
अरे बापरे.
ओळखी होत्या. अजून लोक विचारतात ना काकी. मी मार्केटमध्ये गेलेली ना सगळं सामान वगैरे घ्यायला, तर एवढी जणं भेटली, सगळे आवाज आवाज देत होते वगैरे. हे ते
युट्यूबर युट्यूबर
ओळख आहेत तेवढ्या. यूट्यूब यूट्यूब अजून एवढं फेमस आहे का काकी मी, की मला त्या यूट्यूबवरनं ओळख देतील सगळे?
नाही, युट्यूबर
कशावरनं ओळख देतील सांग?
माणुसकी,
स्वभाव
स्वभाव एक नंबर, डॉलीचा स्वभाव.
बोललीस, घेत घेतलं ब्लॉगमध्ये नाव घेतलं.
डॉली.
आमच्या डॉलीताईला आम्ही डॉलीताई बोलतो
हो
अरे डॉली ताईला डॉली ताई बोलणार ना, ताईला
पहिल्यापासून.
आता ठीक आहे यार, निकनेम आहे तर आहे ना माझं ते.
डॉली ताई बोलतो.
निकनेम येते तिचं डॉलीताईला.
मम्मी तर सारखी ब्लॉगमध्ये डॉली डॉली करतच असते.
लहानपणी तिला डॉलर म्हणायचे.
सगळ्यांची नावं सांगितली.
आणि हिला
चिल्लर चिल्लर सोनू दुसरा कोण तर ती चिल्लरचं
चिल्लर.
पूजा तुला काहीच नाही ना कोणी नावं ठेवली, चकुलीच.
नाव.
नाही, काकीने सांगितलेलं तिला दीदी बोलायचं, दीदी.
हिला चकुलीच बोलायचं, दीदीच बोलायचं.
पाणी सांडू नको, सांडू नको.
मम्मीची कामं सुरूच आहेत. चला आता आम्ही डायरेक्ट रक्षाबंधन करून घेतो.
आठ वाजून गेले.
आणि हो नाही वाजले अजून, पावणे आठ झालेत आत्ताशी.
ए, ताट घे.
ठीक आहे ठीक आहे.
ताट पूजा
ही मध्ये मध्ये ना, ही मध्ये मध्ये असं टुक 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 करत असते. तो बजर नसतो का ठोक तशी मध्ये टोचनगिरी करत असते.
आता मजा कशी येणार? युट्यूब वाढू दे.
हा म्हणजे तू मध्ये मध्ये कॉमेंट्री करतेस काय?
हा, कॉमेंट्री.
जरासं कॉमेडी पण असायला पाहिजे.
आता क्रिकेट मॅच चालू असताना कसे कॉमेंट्रीवर लोक कसे हसतात, जरा हे करतात, तसं बरं वाटतं ना.
अच्छा मग तू मार ना जोक ऑल अडव, पण जास्त माझ्यावर नको ना मार.
मारला. अरे युट्यूबवर तू.
माझ्यावरच मार. म्हणजे टार्गेट मीच काय?
हा हा,
हा हा जे काय असेल ते तुझं तू सहन करून घे त्याच्यात, आमच्यावर काय नाही.
हे बघा,
हे बघ हे पदर, हे पहिल्यापासून आहे हा पूजाचं. काय झालं की मम्मीचा पदर दिसलाच.
अजून पण पदर धरूनच आहे मम्मीचा.
Very good very good.
शेंबूड पण मम्मीच्या पदरात पुसते. शी नाही
<laughs>
डॉली ताई, तू एडिटिंग जपून कर बाबा.